विधान परिषदेच्या 12 जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरलं. भाजपाला 6, शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी 3 जागा. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा, सूत्रांची माहिती. आधी धोका काय ते सांगा मग बघू, केंद्रानं दिलेली सुरक्षा शरद पवारांना नकोय. चेतन पाटीलला अखेर अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. चेतन पाटील राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार. रामदास आठवलेंसह मनोज जरांगे राजकोट किल्ल्यावर जाणार, शिवरायांचा पुतळा पडलेल्या जागेची करणार पाहणी. रावसाहेब दानवेंवर विधानसभेसाठी नवी जबाबदारी. दानवे आता भाजपाच्या निवडणूक संयोजकपदी. भाजपाच्या समन्वयक समितीच्या बैठकीत निर्णय. अंगणवाडी सेविका पुन्हा आक्रमक, सरकारनं शब्द पाळावा, अंगणवाडी सेविकांची मागणी.